नमस्कार सर्वांना. आजचा व्लॉग आहे तो संडेचा आहे आणि संडे दिवशी मी दुपारी व्हेज जेवण बनवलं. त्याच्यामध्ये काय काय आहे ते तुम्हाला मी सांगते. दम आलू आणि बटाटा पुरी, जिरा राईस आणि मशरूम चिली. कारण की संक्रांत झाल्यानंतर जो पहिला संडे येईल त्या दिवशी मी हळदी कुंकू, म्हणजे माझ्या घरातला पर्सनली हळदी कुंकू असते तो मी घालून टाकते आणि तोच होता ह्या रविवारी. त्याच्यामुळे मग सगळी गडबड गडबड चालू होती. आणि हा आजचा व्हिडिओ आहे तो मंगळवारी येणार, तो आज बुधवारी येतो आहे. कारण की त्याचंही कारण मी तुम्हाला सांगते, कारण की सध्या 26 जानेवारी येते जवळच. आमच्या सोसायटीमध्ये भरपूर सारे कार्यक्रम असतात, गेमपासून डान्सपर्यंत, आणि त्याची सर्व प्रॅक्टिस ऑफिसमधून आल्यानंतर सर्व चालू असते. त्याच्यामुळे एडिटिंगला टाईम नाही मिळत, सगळं काय काय करायला काहीच वेळ भेटत नाही, एवढा पूर्ण दिवस बिझी जातो. तर संडेला सकाळीच कपडे वगैरे सगळं धुवून झाले आणि मग हे जे पायाखालचे बारदानं वगैरे आहेत ते सर्व डोरमेट वगैरे भिजत घालतायत, कारण की दुपारी क्लीन हेच करणार आहे. नेहमीप्रमाणेच मी आठवड्यातून शनिवारी भाज्या खरेदी करते, तशाच मी भाज्या घेऊन आली शनिवारी रात्रीच आणि त्या लगेचच मी साफ करायला बसली, कारण की संध्याकाळी काय रात्रीपर्यंत मला वेळ भेटणार नव्हता आणि भाज्या काय एवढ्याच होत्या, कमी होत्या, म्हणून पटापट पटापट साफ करून घेतल्या. जरी तरी नाही म्हटलं तरी पण त्या भाज्या साफ करायला मला अर्धा तास तरी गेला आणि अर्ध्या तासामध्ये पुढे बघायलाच काय झालं ते. कुंकू आज आहे, त्याच्यामुळे लास्ट संडेला माझी सगळी साफसफाई घरची झालेलीच होती. आता बेसिकली साफसफाई असते ती चालू होती. त्याच्यानंतर ह्या भाज्या आहेत ते साफ करून घेतल्या आणि मग कंटेनरमध्ये भरणं चालू होतं माझं. तोपर्यंत माझा चहासुद्धा तिथे ठेवला होता. फक्त मी चहामध्ये दूध टाकलं नव्हतं, पण हे म्हणाले की नाही दूध टाक म्हणून मी बघतो, आणि मी भाज्या साफ करत बसली आणि ह्यांनी बघितलं बघा छानपैकी दूध उकळून करपून गेला तो चहा, तरी यांचं लक्ष नाही आणि मी आपली भाज्या साफ करत बसलेली. मग काय तो चहा फेक म्हणजे तो भांडं वगैरे सगळं घासून टाकलं आणि दूध पण संपलेलं. तर मग म्हणजे कोरा चहा बनवून घेतला, कारण की आज नाश्ता काही बनणार नव्हता, फक्त चकली, बिस्किट आणि केक, रवा केक आहे तो आणि कोरा चहा असाच होता. कारण की आज जेवण लवकर होणार होतं, म्हणजेच ब्रंच म्हणतो ना आपण, तेच करणार होतो आम्ही. नाश्ता वगैरे काही नाही, डायरेक्टच जेवण. तर जेवणासाठी मी तर सांगितलेलं दम आलू वगैरे बनवायचं आहे आणि आलूपुरी म्हणजेच बटाटा पुरी. त्याच्यामध्ये मी थोडी थोडी मेथीसुद्धा चिरून टाकलेली आहे आणि ते छोटे छोटे बटाटे महिना झालेला आणून, कधी एकदा मला असं वाटते 2 वेळा बनवले जिरा आलू, त्याच्यानंतर मग बनवलेच नव्हतं. मग हे सर्व मी बटाटे एकत्रच उकळून घेतले आणि त्याच्या साली सोलायला खूप डिफिकल्ट आहे बाबा, छोटे छोटे बटाटे आहेत त्याच्यामुळे.
तर मग पॅनवरती मी थोडं तेल घेतलं आणि मग 1.5 कांदा घेतला, जास्त नाही घेतला, एक टोमॅटो घेतला, थोडीशी लसूण, थोडंसं आलं घेतलं, लसूणपेक्षा थोडं आलं कमी घेतलं आणि एक तेजपत्ता, 2 लवंग असे मी ना तेलामध्ये सर्व फ्राय करून घेणार आहे. आता बारीक बारीक कट करून घेतलं. तर सर्वात आधी मी पहिलं बटाट्यांना आहेत ना, छोटे छोटे बटाटे त्यांना थोडे थोडे कट मारले मध्ये, म्हणजे टोचन दिले आणि हळद आणि मसाला फक्त टाकला तेलामध्ये. त्याच्यावरती बटाटे टाकले आणि फ्राय करून घेतले, म्हणजे त्यांचा कलर छान रेड होईल, असा सफेद सफेद वाटणार नाहीत ते. 2-3 सेकंदसाठी फक्त फ्राय करून घेतले. नंतर त्याच पॅनमध्ये मी आता लवंग टाकले आणि बाकीचे जे मी चॉप केलेले टोमॅटो, कांदा, लसूण, आलं वगैरे सर्व आहे ना, ते आता सर्व फ्राय करून घेणार. जसं की मी छोले पनीरला वगैरे जशा ग्रेव्ही बनवते ना, तसंच मी करणार आहे. काही दिवसांपूर्वीच मी सांगितलेलं की नॉनव्हेज आम्ही कमी करणार आहे आणि खरंच आमचं नॉनव्हेज कमीच झालेलं आहे. म्हणजे मला आठवत पण नाही की लास्ट वीकमध्ये मी कधी आणलेलं, एकदाच आणलेलं मला असं वाटतं. जसं आठवड्यामध्ये 2-3 वेळा आणलं जायचं ना, तसं एकदाच आणलेलं आहे. आणि आज तर नाही आणले, पण संध्याकाळी मूड झाला तर बघू, बाहेरच जाऊन येऊ, कारण की घरी मी आज काही बनवणारच नाही आहे. आज मला आराम मी देणार आहे. तरी पण ही सर्व जेवण तर करायचंच आहे दुपारचं. तर जिरा राईससाठी मी ना तांदूळ भिजत ठेवलेला अर्धा तास, बासमती तांदूळ, ते सुद्धा मी बॉईल करून घेते. आणि आता टोमॅटो कांदा जे चॉप केलेला आहे त्यांनासुद्धा नरम, ते सुद्धा नरम झाले. त्याच्यामध्ये मी ना थोडंसं लाल तिखट, हळद आणि धना पावडर टाकलेला आहे आणि थोडंसं पाणी टाकणार आहे आणि 2-3 मिनटं उकळून घेणार आहे. जिरा राईस आहे ना तो सिंपल पद्धतीमध्ये मी अगदी बनवणार आहे. राईस बॉईल करायला ठेवलं आहे, मग त्याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकणार आहे. जिराला मी फोडणी तेलामध्येच देणार आहे, तेव्हाच भात टाकणार त्याच्यामध्ये. इथे थोडेसे काजू टाकलेत 4-5 असे, कारण की जास्त काजू टाकले ना तर जास्त थिक अशी ग्रेव्ही होते, त्याच्यामुळे मी जास्त टाकले नाही आहेत. आणि लवंग, काळी मिरी वगैरे जे पण घेतलं ना एकदम थोडे थोडे घेतलेत, कारण की मग तिखट जास्त होऊन जाईल भाजी आणि घरामध्ये तिखट आवडत नाही, त्याच्यामुळे मी खूप कमी घेतलेले आहे. आणि ते बटाटे म्हणजे दुसरे बटाटा पुरी बनवायची ना, त्याच्यासाठी मी बटाटा एकच घेतलेला आहे, तो असा ग्रेटरने ग्रेड करून घेतलेला आहे, कारण की गुठळ्या काही म्हणजे तुकडे तुकडे राहायला नकोत म्हणून. आणि इथे थोडीशी मेथी घेतलेली आहे, टेस्ट थोडी चेंज होईल ना आणि कलरसुद्धा छान येतो मेथीचे, ते मेथी मध्ये मध्ये दिसते ना पुरीमध्ये, ते छान वाटतं पाहायलासुद्धा. आता इथे मी मशरूम आणलेले आहेत ना, त्याचं मशरूमची दर आठवड्याला भाजी होतेच, आम्हाला दोघांना आवडते, स्वरला नाही आवडत. तर हे मशरूम मी 2 दिवसापूर्वीच आणले आणि त्यांचा थोडा कलरसुद्धा चेंज झालेला होता, त्यामुळे आता ह्याला पटकन मला भाजी बनवून टाकावी लागणार ह्या आठवड्यामध्ये. थोडेसे मशरूम घेतलेले आहेत आणि त्यांचे साल मी वरतून काढते, पण ना ते मध्येच तुटायला लागलेत, कारण की मी सांगितलंच ना 2 दिवस झालेले आहेत त्याला.
आणि ते आणलेले ते पण कशासाठी की मला स्टफ मशरूम बनवायचं होतं. म्हणजे पनीरचं स्टफिंग आहे ते मशरूममध्ये टाकून त्याला रोस्ट करायचं होतं. खूप छान लागतं. कधीतरी तुमच्यासोबत मी ही रेसिपीसुद्धा शेअर करेन. स्पेशल काहीतरी बनवण्यासाठी मी भरपूर वेळा ना अशाच वस्तू आणते आणि ज्या रेग्युलर भाज्या वगैरे काही जे काही रेग्युलर बनवते ना तेच बनवून टाकते, कारण की ह्यासाठी ना एकदम छानपैकी वेळ पाहिजे आणि तो वेळ मला खूप कमी मिळतो. त्याच्यामुळे हे मशरूम तर मला असं वाटते 2-3 वेळा मी स्टफ मशरूम बनवण्यासाठी आणले आणि असंच काही ना काहीतरी बनवून घेतलं. तर आज मी इथे मशरूम चिली बनवते. त्यासाठी मी घेतलं आहे 2 चमचे तांदळाचं पीठ आणि 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, थोडीशी काळी मिरी, चवीनुसार मीठ, बास एवढंच टाकून पूर्ण टोस्ट करून म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडंसं हलकासा कलरसाठी ना मी काश्मीरी मिरची टाकलेली आहे. 1 चमचा, अर्धा चमचा, 1.5 चमचा आपल्या मनावरती टाकू शकतो. मी इथे थोडीशीच घेतलेली आहे. हलक्या हाताने त्याला मशरूमला ना मी व्यवस्थितपणे कोट करून घेतला आणि साईडला ठेवला. आणि इथे जी पॅनमध्ये मी जे टोमॅटो कांदा नरम करून घेतलेला ना, शिजवून घेतलेला, ते सुद्धा मी पेस्ट बनवून घेतली. आता त्याच पॅनमध्ये मी तेजपत्ता टाकून फ्राय मसाला म्हणजे पेस्ट आहे ती फ्राय करून घेणार आहे दम आलूसाठी. मिक्सरलाही लागलेला मसाला आहे तो थोडासा पाणी टाकून मिक्स करून घेतला त्याच ग्रेव्हीमध्ये. आणि ते 2 चमचे मी दही घेतलेलं आहे. थोडं फेटून घ्यायला पाहिजे होतं दही, पण घाईमध्ये तसंच मी टाकलं गेलं माझ्याकडून. आणि आता जे बटाटे फ्राय केलेले आहेत तर ते सुद्धा मिक्स करून घेणार. मसाला आहे तो ऑलरेडी शिजलेलाच होता, त्याच्यामुळे मी ग्रेव्हीमध्ये म्हणजे फ्राय केला नाही ग्रेव्हीला जास्त. वरतून मी आता किचन किंग मसाला टाकणार आहे, कसुरी मेथी आणि चवीनुसार मीठ. 2 मिनटासाठी फक्त वाफ काढून घेणार. भाजी माझी तयार आहे. ही भाजी जेवढी दिसायला छान दिसते तेवढी टेस्टलासुद्धा छान लागत होती, छान झालेली. आणि आता इथे बटाटा पुरी बनवायची, त्यासाठी मी थोडंसं लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, धना पावडर, ह्या सर्वांना मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ मिक्स करून घेणार आहे. थोडासा ओवासुद्धा मी वरतून टाकलेला आहे. ती थोडीशी कसुरी मेथी क्रश करून टाकलेली आहे, फ्लेवर खूप छान येतो त्याच्याने. आणि आता पीठ मळून घेणार मी, हळूहळू थोडं थोडं पाणी टाकणार आहे. अशा भाजीबरोबर ना अशा पुऱ्या खूप छान लागतात आणि कधीतरी अशा बनवायच्यासुद्धा छान लागतं. मी ना ओवा टाकायला विसरलेली, तर मी वरतून ओवा टाकलेला आहे. इथे ना माझं पीठ मळून झालेलं आहे आणि मी लगेचच पुऱ्या करायला घेतल्या. म्हणजे मला असं वाटतं 2-3 मिनटंच फक्त रेस्ट करायला ठेवलं आणि लगेचच पुऱ्या करायला घेतल्या, कारण की बटाटा आणि मीठ वगैरे होतं, मला वाटलं पाणी वगैरे सुटेल म्हणून मी पटापट पहिल्या पुऱ्या करून घेतल्या. आवडत्या साईजनुसार मी छोट्या छोट्या पुऱ्या करून घेतल्या, कारण की मला ह्या दुपारसाठीच बनवायच्या होत्या आणि म्हणून मी थोडंसंच पीठ मळलं होतं. सगळ्याच पुऱ्यांना गरगरीत अगदी फुगून वर आल्या होत्या आणि एकही चपटी अशी झाली नव्हती. तर माझ्या इथे सगळ्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत आणि शेवटच्या पुरीचा शेप आहे तो माझ्या आवडीनुसार आहे, कारण की उरलेलं पीठ आहे त्याचं मग मोठीशी अशी पुरी करून घेतली मी.
माझ्या पुऱ्या तळून झाल्यानंतर ना तेल गरमच होतं, मग मी लागलंच लगेचच मशरूम फ्राय करून घेतले, म्हणजे डीप फ्राय करून घेतले आणि ते एवढे क्रिस्पी झाले ना की एकदम आवाज येत होता प्लेटमध्ये टाकतानाच, एवढे क्रिस्पी झालेले. आणि हे मशरूम चिली बनवलेली मी हे पहिल्यांदाच बनवलेलं मला असं वाटतंय. क्रिस्पी व्हेज क्रिस्पी किंवा पनीर क्रिस्पी, पनीर चिल्ली वगैरे हे मी आधी बनवलेलंच आहे, पण हे फर्स्ट टाईम बनवलं, एवढं छान झालेलं. तर इथे मी जिरा राईसलासुद्धा फोडणी दिली, सिम्पल अशी दिलेली बघा. तेलामध्ये मी जिरं तडतडवून घेतलं, हिंग टाकलं थोडं आणि मग तो राईस थंड झालेला राईस टाकला, वरतून कांद्याची पात टाकलेली कोथिंबीरच्या जागी. अगदी चुटकी सरसी माझं जिरा राईससुद्धा तयार झालेला आहे. आणि आता इथे मी मशरूम चिलीची तयारी करते, म्हणजेच कांद्याची पात, जे साईडला कांदा आहे ना, जो निमुळता भाग कांद्याचा तो सेपरेट करून ठेवलेला आहे. थोडीशी लसूण घेतलेली आहे आणि कांदा आहे ना तो असा जाडा मोठा कट करून घेतलेला आहे, जसा चिल्लीमध्ये असतो ना तसा कट करून घ्यायचा आहे, माझ्या आवडीनुसारच घेतलेला आहे. एक हिरवी मिरची घेतलेली आहे उभीच आणि थोडीफार शिमला मिरची कट करून घेतलेली आहे, जाडी मोठीच कट केलेली आहे, कोणताही शेप दिला नाही आहे. गरमच तेल होतं जे तळलेली पुरी होते ना त्याचा, म्हणूनच तो कलर चेंज आहे. त्याच्या आधी त्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे लसूण आणि एक मिरची टाकलेली आहे, शिमला मिरची, सर्व काही टाकून घेतलं एकदाच. आणि हाय फ्लेमवरतीच मी सगळं रोस्ट करून घेतले, कारण की त्यांना ओव्हरकुक करायचं नव्हतं, कच्चे पक्केच ठेवायचे होते म्हणून. त्यामध्ये आपण बाकीचं गाजर वगैरे पण टाकू शकतो, पण मी काय टाकत नाही बसले. शिमला मिरची टाकली, कांदा टाकला आणि सोया सॉस टाकला एक चमचा म्हणून, एक चमचा विनेगर टाकलेला आहे आणि एक चमचा मी टोमॅटो केचप टाकलेला आहे. बास एवढं सगळं टाकलं. थोडंसं चवीनुसार ना शेजवान सॉस टाकलेला आहे. टेस्ट एकदम लेवलला घेऊन जाते ह्या शेजवान सॉसमुळे. हे सर्व काही एकत्र मिक्स करून घेतल्यानंतर मग फ्राय केलेले मशरूम टाकले आणि मशरूम फ्राय केल्यानंतर केवढूशे वाटत होते. ही प्रोसेस आहे ना अगदी पटापट करायची, कारण की जे कोटिंग केलेलं मशरूम होतं ना त्याचं ते बाऊलला लागलेलं मसाले किंवा पीठ बीट होतं ना त्याच्यामध्येच थोडं 3-4 पळी पाणी घेतलेलं आहे, छोटे चमचं पाणी घेतलेलं आहे हां, आणि हलकंसं जाडसर असं पातळ पण नाही जास्त असं बॅटर करून घेतलेलं आणि ते मिक्स करून घेतले. मला पाण्याची थोडी गरज लागली म्हणून मी वरतून थोडं पाणीसुद्धा ॲड केलेलं आहे. बाकी कुठलंही मी पीठ ॲड केलं नाही आहे त्याच्यामध्ये. आणि झालेली आहे इथे मशरूम चिली. वरतून कांद्याची पात टाकलेली आहे गार्निशिंगसाठी. खरोखर जेवढं आपण बाहेर ही कॉस्टली खातो पण ही घरामध्ये खूप टेस्टी बनते आणि पटकन बनते. मुळात माझी ही पटकन झालेलीसुद्धा बाहेर जशी मिळते ना तीळ टाकलेली तसं मी वरतून तीळ टाकलेलं आहे आणि झटकेपट माझी थालीसुद्धा तयार झालेली आहे, संडे स्पेशल. आणि संडे असूनही आमचं जेवण 12:30लाच झालेलं आहे. काय माहीत नाही व्हेज होतं म्हणून पटकन झालं की काय आयडियाच नाही आहे. तर इथे राईस आहे, जिरा राईस आहे, बटाटा पुरी, दम आलू आणि इथे मशरूम चिल्ली. स्वीट पण होतं पण मी ठेवायची विसरली, म्हणजे ते बाहेरूनच आणलेलं होतं तर राहून गेलं. मग हा आहे माझा संडे स्पेशल थाली आहे ही माझी.
कोणतीही एक्स्ट्राची कामं करायची नव्हतीच, म्हणजे जसं की मी स्नॅक्स, लाडू वगैरे जे पण काही बनवते ते काही करायचं नव्हतं. आणि मी घरी बनवलेले लाडू आहे ना तिळाचे, ते ह्या पॅकिंग बॅगमध्ये जातच नव्हते. तर मग <laughs> दुसरेसुद्धा मी आणून ठेवलेलेच होते आणि दुसरं पॅकेट फोडलं ते एकदम छोटे होते लाडू, एकदम साईजने छोटे. म्हणजे हे पॅकेट आहे ना त्याच्यामुळे मला कळलं नाही की आतमध्ये कोणती साईज असेल. ॲक्च्युली फसायला झालं मला आणि असं करू नये ॲक्च्युली. हे असं वरतून ट्रान्सपरंट दिसणारं पॅकेट आपणच घेतलंच पाहिजे मला असं वाटते. म्हणून मी हे घेतलेलंच होतं साईड बाय, कारण की कमी नको पडायला लाडू म्हणून. मग हे फायनली हेच लाडू मी बॅगमध्ये भरून घेतले आणि तिळगुळ फुटाणा वगैरे सर्व मी भरून घेतलं पटापट. ह्या कामांमध्ये ना मला स्वरची खूप सारी मदत असते, पण काय झालं, स्वरची एक्झाम होती त्याच्यामुळे तो अभ्यास करत बसलेला बिचारा आणि मग मला ही कामं करावीच लागली. आणि थोडीफार क्लिनिंगची कामं दुपारपर्यंत जशी ह्यांची चालूच होती, मग मी हे काम करायला घेतलं. त्याचबरोबर मला ना जे कंटेनर आणले ना ते सुद्धा पॅक करायचे होते. म्हणजे ना मी इथे दोन प्रकारचे वेफर्स घेतलेले होते, तिखटवाले घेतले. दरवेळी ना मी असे सॉल्टवालेच घेते, पण ह्यावेळी तिखट मसाल्यावाले घेतले. आणि एक कचोरी होती आणि मोतीचूर लाडू होता. त्याचबरोबर मी तिळाचे लाडूसुद्धा पॅकेट त्याच्यामध्येच टाकले, म्हणजे एकत्रच कॉम्बो पॅक होऊन जाईल. आणि हे छोट्या मुलांसाठी केलं, म्हणजे लाडूच्या जागी ना मी एक पर्कचं चॉकलेट टाकलं, छान वाटेल त्यांनासुद्धा. आणि हे आहे ते मी वाण घेतलेलं आहे, वाटी घेतलेली आहे, हेवी वाटी आहे, आवडली कारण की युजफुलच वस्तू देण्यात बेस्ट आहे मला असं वाटतं. कामं करण्यामागेच संध्याकाळचे 5 वाजले आणि म्हटलं मसाला दूध करायचे तर दुधाची तयारी करून घेऊया आणि सोबतच चहासुद्धा लागणार आहे, तर चहासुद्धा ठेवून घेते. म्हणून मग मसाला दुधासाठी मी मोठा टोप तर होता माझ्या नेबरकडून घेतलेला होता, पण माझ्याकडे हे 2 टोप आहेत ना त्याच्यामध्येच मी दूध ठेवलं साईडला, म्हणजे 2 टोपांमध्ये गरम करत ठेवलं, कारण की त्याचा जरा तळ आहे ना मोठ्या टोपाचा जरा पातळ होता, नाहीतर दूध करपलं असतं. ह्याच्या आधी ना हळदी कुंकवाला मी कोल्ड्रिंक वगैरे द्यायची, पण आता क्लायमेट थंडीवालाच असतं आणि घसे वगैरे खराब होण्यापेक्षा म्हटलं 2 वर्ष झाली मी मसाला दूधच देते आणि त्याची मसाला दूध बनवण्याची माझी प्रॅक्टिससुद्धा छान झालेली आहे. गावीसुद्धा मी गणपतीचा किंवा काही कार्यक्रम वगैरे असेल तेव्हा मसाला दूधच बनवते, कारण की ते हेल्दीसुद्धा आहे सर्वांसाठीच आणि होममेड आहे ना शेवटीला. कोल्ड्रिंकचं कसं कलर वगैरे पण सोडतात. आता डीमार्टमधून आपण मोठे पॅकेट घेतले ना थम्सअपचे किंवा मिरिंडाचे वगैरे, तर थोडा ना कलर असा ऑरेंज ऑरेंज असा लागतो, म्हणजे जिभेला वगैरे असा कलर लागतो, तर थोडा मग डाऊटफुलच वाटतो मला. बारीक बारीक कट केलेले ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत, थोडीशी वेलची पावडर टाकलेली आहे आणि चवीनुसार साखर टाकलेली आहे. मसाला दूध माझा रेडी झालेला आहे. वरतून थोडं थोडं केसर टाकलेलं आहे आणि केसर कमी होतं माझ्याकडे. फायनली संध्याकाळ झालेली आहे आणि मी साडी वगैरे तयार झालेली आहे नेसून आणि रांगोळी वगैरे आहे ना ती मी दुपारीच काढून घेतली, कारण की त्याच्यासाठी मग घाई होऊन जाईल. दिवे वगैरे लावून घेतले दारापुढे, दाराची पूजा वगैरे केली हळदी कुंकू लावून.
आता थोड्याच वेळात सर्वजण यायलासुद्धा सुरुवात होईल आणि ती मजा वेगळीच असते. सगळ्या बायका एकत्र भेटतात, बसतात, गप्पा गोष्टी मारतात, नाश्ता विष्टा करतात. थोडीशी घाई गडबड होतेच, पण ते मॅनेज होऊन जातं. सगळ्यांना हळदी कुंकू दिले, वाणसुद्धा दिले आणि वाण सर्वांना मुळात सर्वांना आवडले. आता या हळदी कुंकाच्या व्हिडिओला मी कोणताही व्हॉइस ओव्हर देणार नाही आहे, जे आहे तसंच मी प्रेझेंट करणार आहे. आणि शूट कोणी केलं आहे ते मी तुम्हाला सांगते. माझी छोटीशी क्यूटशी अशी नेबर आहे ना, तिने केलेलं आहे. म्हणजे गुरुवारच्या लास्ट गुरुवारच्या वेळी मी तिची पूजा केलेली ना, म्हणजे ती आलेली तेव्हा मी एक शॉर्ट व्हिडिओ केलेला, तीच आहे नव्या म्हणून.
चौथ की पूजा दिना दूध लेवे.
या काकू वगैरे आहेत त्या आमच्या जुन्या सोसायटीमधल्या आहेत आणि स्वरच्या बाजूलाच बसल्या आहेत. त्या स्वरच्या आत्तू आहेत, म्हणजेच स्वरला लहानापासून आतापर्यंत त्यांनी तिथे त्याला सांभाळलेलं आहे. बेबी सिटिंग चालवतात त्या आणि खूप छान प्रकारे स्वरचा सांभाळ केलेला आहे. बिनधास्त अगदी मी ऑफिसला यायचे त्याला त्यांच्याकडे सोडून. आणि माझ्या मागे उभ्या आहेत त्यासुद्धा आमच्या जुन्या सोसायटीमधल्याच आहेत. तिथेसुद्धा स्वर हक्काने जाऊन जेवून येतो. आत्तापर्यंत कधीही गेला तर तो स्वर जेवल्याशिवाय तिथून येणारच नाही. असं जबरदस्तीने काकू आहेत ना, त्या जेवायला देऊनच त्याला पाठवणार.
आता तुम्ही घाईवरती आहात ना, देते देते रेडी केलेला.
अच्छे से जाना ट्रेन में, किसी को पटाना मत मेरे पे. नहीं नहीं, किसी को आज का हो रहा है आमच्याकडे हळद कुंकू सारे अपने छूट रहे ना, इसके लिए ज्यादा मस्ती से. बिट्टू, टर्न कैमरा वो आजी लोग.
पीला तब निकाला. नहीं मार देगा अगले बगले जरा दे. इधर आओ.
कोण राहिले सांगा मला. बिल्ली.
काकी आले आले आणि चालले चालले.
मला गॅरंटी आली का? म्हटलं नाही, आपण जायचं गावदेवीत आलो तेव्हा पण एकदा गेलेत म्हणाले. तेच मी म्हणते, चहा एकदम शॉक झाली. पहिला नंबर काकीने लावला. आमचा पण काढता.
सगळ्यांचा व्हिडिओ.
बाबू.
बघा कल्पना, बाबू येणार आहे तिकडे आपल्याकडे.
आणि या आहेत माझ्या मोठ्या जाऊबाई, म्हणजे आम्ही दोघीच आहोत, म्हणजे त्या मोठ्या आणि मी छोटी. छानपैकी कार्यक्रम झाला. सोसायटीमधलासुद्धा काही बायका थोड्या लेट आल्या, त्याच्यामुळे मग त्यांच्याबरोबरच हळदी कुंकू दिला आणि छान मस्त मस्त फोटोसुद्धा काढले आम्ही. भरपूर दिवसांनी आम्ही सर्वजण एकत्र भेटलो. काकी वगैरे सर्व आल्या ज्या स्वरला पाहतात त्या, आणि गप्पा गोष्टी झाल्या आमच्या, खूप मजा आली. हे सर्व आवरल्यानंतर मला लगेच जायचं होतं बाहेर, कारण की माझी फॅमिली फ्रेंड आहे, तिच्याही घरी हळदी कुंकू होता. पण लास्ट टाईमला ती माझ्या घरी आलेली आणि मी तिला माझ्याकडचं वाण दिलेलं, तिच्याकडे मला जायला जमलं नव्हतं तेव्हा. आणि आता तिला यायला जमत नव्हतं, कारण की ती तिच्याकडे बायका येणं चालूच होतं. म्हटलं मी जाते आणि माझंसुद्धा रिटर्न वाण तिला देते आणि तिच्याकडचं वाण घेते आणि मग मी घरी येते. तर हे पुढचं क्लिप आहे ते तिच्या घरचं आहे, मी तिच्या घरी चालली आहे. ह्या आमच्या फॅमिली फ्रेंडचं बॉन्डिंगसुद्धा खूप छान आहे. म्हणजे असेच जास्त असे फ्रेंड्स नाही आहेत, पण असे बोटावर मोजणे इतकेच आहेत, त्यातले हे एक आहे. खूप आमचं क्लोज रिलेशन आहे ह्यांच्यासोबतसुद्धा आणि मुलांचंसुद्धा छान जमतं, आमचंसुद्धा छान जमतं. फॅमिलीपेक्षा जास्तच आम्ही क्लोज आहोत.
ही सईने काढलेली.
आणि त्यांच्या मुलीचंही नाव सई आहे, तिने ही रांगोळी काढलेली आहे. आधी मला त्यांच्याकडचं त्यांनी वाण दिलं, त्याच्यानंतर मग मी माझंसुद्धा वाण घेऊन आलेली, त्यांनासुद्धा हळदी कुंकू लावलं आणि त्यांना माझं वाण दिलं. असं आम्ही सदलाबदली केलं. मी त्यांच्या घरी गेले तेव्हा 8:30 8:45 झालेले, कारण की मग मी जास्त वेळ थांबलीसुद्धा नाही, हे खालीच थांबलेले, त्यामुळे मी लगेचच निघाली, कारण की आम्हाला जेवायला बाहेर जायचं होतं. आज थोडी जास्तीचीच धावपळ झाली, त्याच्यामुळे मग मूड आला की आज बाहेरच जायचं जेवायला. तसं पण दुपारी व्हेज जेवण होतं. माझ्या फ्रेंडला टाटा बाय बाय करून मी निघाली आता माझ्या घरी, कारण की घरी जाऊन चेंज वगैरे फ्रेश वगैरे होऊन मला लगेचच बाहेर जायचं होतं. तर जेवण तर ऑब्व्हियसली व्हेज खाणारच नव्हतं कोणी, फिशच खाणार होतं. तर आमचं मोस्ट फेवरेट ठिकाण आहे ते म्हणजे सत्कार, डोंबिवलीमधलंच, स्टेशनच्या जवळच आहे. आणि एनी टाईम तिथे आम्ही जातो, म्हणजे जेव्हा लहर येते तेव्हा जातोच जातो, कारण की तिथलं जेवण आहे ते आपण घरामध्ये जसं बनवतो तसंच असतं. फिश करी वगैरे एकदम सेम तसंच असतं, मालवणी पद्धतीमधलं. हे पहा, असं बघूनच एकदम तोंडाला पाणी सुटतं. आणि तिथून जेवून निघाल्यानंतर मी नेहमीच म्हणते, आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की अगदी तृप्त झाल्यासारखं वाटतं. टेस्टमध्ये काहीही फरक नसतो, एकदम मस्त असतं. तर आम्ही मागवलेलं एक चिकन थाली आणि वडे आणि फिश थाली. फिश थालीबरोबर ना इथे चुकून वडे आले. हे पहा, इथे वडे, भाकरीच्या जागी वडे आले. मग आम्ही ना एक्स्ट्राची भाकरी मागवली, कारण की फिशबरोबर भाकरीच छान लागते.
फिशमध्ये ना यांच्याकडे सुरमईच असते, तर आम्ही सुरमईच घेतो आणि बांगड्याचं तिकलं होतं. ही चटणीसुद्धा खूप छान लागते यांच्याकडे असते, ती तिखट आंबट खूप छान लागते. फिशबरोबर डीप करून मी खाते. आणि इथे गेल्यानंतर जो मांडी घालून जेवणाचा आस्वाद आहे तो मी घेते छानपैकी. मस्तपैकी जेवण झालं आमचं. आणि आता व्हिडिओ मी इथेच एंड करते. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, माझ्या हळदी कुंकाचा स्पेशली आवडला असेल तर लाईक करा, छान छान कमेंट्स करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय अँड टेक केअर. यापुढील येणारे व्हिडिओसुद्धा आमच्या प्रोग्रामचे वगैरे आहेत आणि आमच्या हळदी कुंकू पण आहे ट्रेनमधला, त्याचीसुद्धा व्हिडिओ येणार आहेत. तर मी प्रयत्न करेल की वेळेवरतीच अपलोड करण्याचा. चला बाय.